प्रिय दर्शक, आज आपण धर्मनाथ बीज म्हणजे काय हे जाणून घेणार आहे आणि त्याचं महत्त्व जाणून घेणार आहे. तर त्या दिवशी तुम्ही नवनाथांची सेवा कशी करायची, पूजा कशी करायची तेही तुम्हाला मी सांगणार आहे आणि नैवेद्यासाठी प्रसादासाठी काय बनवायचे तेही तुम्हाला सांगणार आहे. आणि ह्या धर्मनाथ बीज ज्या दिवशी आहे त्या दिवशी पाळायचे नियम काय आहेत, कोणत्या चुका करू नये याच्याबद्दल या व्हिडिओमध्ये मी बोलणार आहे. तरी हा व्हिडिओ नक्कीच तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि शेअर आणि सगळ्यांना शेअरसुद्धा नक्कीच करा. माघ महिन्यातील द्वितीयाला ती धर्मनाथ बीज असे म्हणतात. ही नाथपंथात विशेष महत्त्व आहे. या दिवशी श्री गोरक्षनाथांनी धर्मनाथास अनुग्रह देऊन दीक्षा दिली होती. माघ महिन्यातील द्वितीया तिला धर्मनाथ बीज असे तेव्हापासून संबोधले जाते आणि उत्सव केला जातो. या तिथीला नाथपंथात विशेष महत्त्व आहे. या दिवशी श्री गोरक्षनाथांनी धर्मनाथास अनुग्रह देऊन दीक्षा दिली होती व त्यावेळेस सर्व देवी देवतांना आमंत्रित केले होते. तसेच प्रयाग क्षेत्रातील सर्व नगरवासी लोकांचाही मोठा मेळा जमला होता. या दिवशी भव्य अन्नदान झाले व श्री गोरक्षनाथांनी आपल्या हातांनी सर्वांना प्रसाद दिला होता. यामुळे सर्वांना अतिशय आनंद झाला होता. देवासह सर्वांनी दर साल असाच उत्सव होऊन प्रसाद मिळावा अशी इच्छा प्रकट केली. तेव्हा श्री गोरक्षनाथांनी धर्मनाथ बीजेचा उत्सव प्रतिवर्षी करण्याची त्रिविक्रमास आज्ञा दिली आणि तेव्हा सर्वांस आनंद झाला व दरसाल या दिवशी उत्सव होऊ लागला. गोरक्षनाथाने आपल्या किमयागिरी नामक ग्रंथात असे लिहिले आहे की आपल्या यथाशक्तीनुसार जो कोणी हे बीजेचे व्रत करील व त्याच्या घरी दोष, दारिद्र्य, रोग आदी करून विघ्ने स्वप्नात देखील येणार नाहीत. त्या पुरुषाचा संसार सुनियंत्रित चालेल किंवा स्त्रीचा प्रत्यक्ष लक्ष्मी त्यांच्या घरी वास्तव्य करेल अशी मान्यता आहे. प्रयाग क्षेत्री त्रिविक्रम राजाच्या मृत्यूनंतर त्याच्या शरीरात प्रवेश केलेला व 12 वर्षे राज्य सांभाळलेला गुरु मच्छिंद्रनाथ यांचा बीज अंश असलेला पुत्र धर्मराज यास वयाच्या 12व्या वर्षी गुरु गोरक्षनाथ यांनी नाथ दीक्षा दिली. तो हा दिवस दरवर्षी धर्मनाथ बीज म्हणून साजरा केला जातो. या दिवशी सर्व नाथ भक्तगण, साधू ऋषी मुनी, ज्यांना कोणाला नाथ संप्रदायाचा अभ्यासायचा आहे, ज्यांना दीक्षा दिली जाते त्यांना दीक्षा दिली जाते. प्रिय दर्शक, तुम्हाला प्रश्न पडला असेल ज्यांनी नवनाथ कथासार किंवा नवनाथ भक्तिसार असे 2 अध्याय आहेत, जे वाचलेले नाहीत त्यांना हा प्रश्न पडला असेल की हा धर्मनाथ कोण आहे, गोरक्षनाथ कोण आहेत, जालिंदर कोण आहे, त्यांचा अंशबीज कसा आहे, तर त्याच्याबद्दल मी थोडंसं सांगू इच्छिते, म्हणजे तुमची मनातली जी काही विचार आहेत ते शांत होतील. नवनाथ कथासारमध्ये अध्याय 32 पान नंबर 198मध्ये मच्छिंद्राचा परकाया प्रवेश म्हणून अध्याय आहे. तर त्या अध्यायामध्ये असे सांगितले गेले प्रिय दर्शक, मच्छिंद्र आणि गोरक्षनाथ एकत्र चालले होते काशी नगरात. ते जेव्हा शिरले तेव्हा त्यांना तेथे फारच गोंधळ उडालेला दिसला. सर्व प्रजाजन दुःख करीत होते, कारण तेथील पुण्यशील आणि धार्मिक आणि लोकप्रिय राजा त्रिविक्रम मरण पावला होता. अत्यंत न्यायी म्हणून त्या राजाची कीर्ती होती. त्याच्या मृत्यूने त्याची प्रजा एवढी हवालदिल झाली होती की त्याचे घरातले जणू कोणीतरी मेले होते. मच्छिंद्र व गोरक्ष नवल करीत होते, तोच त्यांना लोकांचे जथेच्या जथे रडत असताना दिसले. त्रिविक्रमाची पत्नी रेवती फारच शोक करत होती, कारण ती निपुत्र मरण पावला होता. राजाचं मरण हे निपुत्रक झाले होते, त्यांना मूल नव्हते, हे फार वाईट होते. मच्छिंद्राला गोरक्ष म्हणाला, गुरुवर्य, हे प्रजेचे दयनीय अवस्था मला बघवत नाहीये. तुम्ही राजाला पुन्हा जिवंत करूया. मच्छिंद्र द्रवला होता. त्याने राजाला आत्मा सूक्ष्म लोकात कुठे दिसतो का ते पाहिले, तेव्हा राजा सप्तलोक ओलांडून ब्रह्मरूप झाला आहे. तो पुन्हा भूलोकात येणे शक्य नाही असे त्याला दिसले. नाही रे गोरक्षा, राजा ब्रह्मचैतन्यरूप झाला, आता तो कसला परत येतो, मच्छिंद्र म्हणाला. ते दोघे त्या शोकग्रस्त नगरातून बाहेर पडले आणि दूर गंगा किनारी एक शांत व एकांत असे शिवमंदिर होते तेथे गेले. जवळ स्मशान होते. तेथे ते थोडी विश्रांती घेतात तोच त्यांना त्रिविक्रम राजाची शवयात्रा येताना दिसली. ती दुरून हे सर्व पाहत होते. लोक स्मशानस्थानात जमले होते. राजाच्या देहाला दाहसंस्कार करायचा होता. ते प्रेत पाहून गोरक्षाला राजाला पुन्हा जिवंत करण्याचा आग्रह धरला. तो प्रतिज्ञा करणार होता की मच्छिंद्राने त्याला अडवले, पण गोरक्षाने प्रतिज्ञा केलीच, जर मी या राजाला पुन्हा जिवंत केले नाही तर कोटी कोटी रोवन नरक भोगीन. मच्छिंद्राला वाटले आपल्याला वडे खायला मिळाले म्हणून आपला डोळा पूर्वी एका ब्राह्मणाला काढून ह्या गोरक्षाने दिला होता, मग त्याचा हट्ट हा पुरवलाच पाहिजे. म्हणून गोरक्षासाठी मच्छिंद्राने राजाच्या देहामध्ये प्रवेश केला आणि 12 वर्ष त्या राजाच्या देहामध्ये मच्छिंद्र वावरला. आणि त्यानंतर जेव्हा अध्याय 34मध्ये पुढील विवरण येत आहे, पुढील कथा येत आहे. अध्याय 34मध्ये नंतर हे सांगण्यात आले आहे की जेव्हा धर्मनाथ 11-12 वर्षाचा झाला तेव्हा मच्छिंद्रनाथाने आपल्या शरीरामध्ये पुन्हा प्रवेश केला आणि तेव्हा रेवण राणीने धर्मनाथाला खरा खरा सर्व प्रकार सांगितला आणि सांगितलं, जीवदृष्टीने मच्छिंद्रनाथ हेच तुझे पिता आहे. आणि त्यानंतर मच्छिंद्रनाथाने गोरक्षाला दर्शन दिले, त्या पुजारींना दर्शन दिले. मच्छिंद्रनाथाने धर्मनाथाला सुद्धा सांगितले की तू रडू नकोस, कारण धर्मनाथ रडायला लागला, कारण ते तीर्थयात्रेला पुन्हा चालले. मच्छिंद्रनाथ त्याला म्हटले, 12 वर्षांनी आम्ही पुन्हा येऊ आणि तेव्हा तुला गोरक्ष दीक्षा देईल, तेव्हापर्यंत तू आईची सेवा कर, राज्याचा उपभोग घे आणि प्रधानांचा सल्ला घेत जा, असे सांगून ते तीर्थयात्रेला गेले. आणि नंतर जेव्हा 12 वर्षांनी ते आले तेव्हा धर्मनाथाचा मुलगा, ज्याचं नाव त्याने त्रिविक्रम ठेवलेले होते, त्याला राज्यावर बसून धर्मनाथाला गुरु गोरक्षनाथाने दीक्षा दिली. तो हा दिवस म्हणजे धर्मनाथ बीज, त्याच्या नावावरून ह्या दिवशी उत्सव केला जातो. तर हा बीज धर्मनाथ बीज उत्सव कसा साजरा करायचा त्याच्याबद्दल आपण बोलूया प्रिय दर्शक. 12 वर्षांनी माघ शुद्ध द्वितीयाला ज्या दिवशी गोरक्ष ह्यांनी धर्मनाथास नाथपंथाची दीक्षा दिली तो सोहळा इतका अमूल्य झाला होता की गोरक्षनाथाने ह्यांनी सर्व प्रजेसमोर घोषणा केली की जो कोणी यथाशक्ती ह्या तृतीयेला दीन दान धर्म करेल, पुण्यकर्म करेल, त्याचे सर्वतोपरी नाथ कल्याणच करतील, त्यांच्या घरी सुख शांती धनसंपदा नांदू लागेल, त्यांचे मार्ग सुकर होतील. आणि हा सोहळा धर्मनाथ बीज ह्या उत्साहाने ओळखला जाणार. या दिवशी आपल्या घरी अथवा नाथांचे मंदिर असेल तर त्या ठिकाणी श्री नवनाथाचे प्रतिमेचे पूजन करावे, हार पुष्प अर्पण करावे, धूप दीप दाखवावा व श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथातील 34वा अध्याय पठण करावा आणि अध्याय 40वा पठण करावा. 40वा मी अशासाठी म्हणते कारण अध्याय 40वा पठण केल्यावर पूर्ण नवनाथ कथासार पठण केलेल्याचं तुम्हाला फळ प्राप्त होणार आहे त्याच्यासाठी. आणि यथाशक्ती त्या दिवशी अन्नदान करावा, भंडारा करावा. ज्यांना शक्य असेल त्यांनी ज्वारीच्या पिठाचे आंबील, घेवड्याची भाजी, हरभऱ्याचा घुगऱ्या, मलिंदा, वडे इत्यादी नैवेद्य म्हणून अर्पण नक्कीच करावे.
प्रिय दर्शक, जर तुमच्याजवळ नवनाथांचं मंदिर नसेल तर तुम्ही घरामध्ये सुद्धा पूजा करू शकता. ती खूपच सोपी पूजा आहे. हे पूजेचे विवरण तुम्हाला तुमच्याजवळ जर नवनाथ पोथी असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा नक्कीच मिळेल. त्यासाठी ज्या ठिकाणी तुम्हाला पूजा करायची ते जागा तुम्ही गोमूत्र टाकून शिंपडून चांगल्या स्वच्छ कपड्याने पुसून घ्यावी. त्याच्यावरती चौरंग ठेवावा. चौरंगाच्या भोवती रांगोळी काढावी. नंतर चौरंगावरती लाल किंवा पिवळा स्वच्छ धुतलेला किंवा नवीन कपडा अंतरावा, पांघरावा किंवा टाकावा आणि त्याच्यानंतर त्यावरती चारही बाजूला तुम्ही वड, पिंपळ, उंबर याच्या ढाळ्या बांधाव्यात. जसं आपण सत्यनारायण पूजेला केळीचे खांब बांधतो तसे ह्याच्या ढाळ्या चौरंगाला बांधाव्या. ह्या तुम्हाला मिळाल्या तर बांधाव्या, नाही मिळाल्या तरी नाही बांधलं तरी चालतं. त्याच्यानंतर 9 वातीची समई प्रथम लावावी आणि संकल्प घ्यावा आणि उदबत्ती आणि घरामध्ये धूप नक्कीच करावा. जमल्यास तुम्ही लोबान धूप करावा. पूजन जो करणार आहे त्याने स्नान करून स्वच्छ कपडे, नवीन कपडे घालावे, कपाळाला भस्म लावावे. चौरंगावरती तुम्हाला अजून सुशोभित करायचं असेल तर फुलांच्या पाकळ्या टाकून सुद्धा तुम्ही चौरंगावरती कपड्यावरती सुशोभित करू शकता. त्याच्यानंतर जर तुमच्याकडे नवनाथाची प्रतिमा असेल तर ती मांडावी आणि एक कलश घ्यावा. कलशामध्ये पाणी, जर तुमच्याजवळ गंगेचं पाणी असेल तर गंगेचं पाणी त्यात थोडेसे टाकावे. 5 पानं खाऊची घ्यावी आणि त्याच्यावरती नारळ ठेवावा. पाण्यामध्ये तुम्ही अक्षदा एक नाणंसुद्धा टाकू शकता. त्या कलशाला तुम्ही पूजा करू शकता. त्याच्यानंतर वडाची पानांवरती सुपाऱ्या, 9 सुपाऱ्या नवनाथाचं प्रतीक म्हणून ठेवायचं आहे. आणि जर तुमच्याजवळ दत्त महाराजांची प्रतिमा किंवा दत्त महाराजांची मूर्ती नसेल तर तुम्ही 10वी सुपारी दत्त महाराजांचे स्वरूप म्हणून ठेवू शकता. जर तुम्हाला वडाची पाने मिळाली नाही तर तुम्ही खाऊची पानेसुद्धा वापरू शकता. आणि तुमच्याकडे खाऊची पाने पण नाही मिळाली तर तुम्ही 9 तांदळाचे ढीग करू शकता. तांदूळ हे अखंड पाहिजेत. त्या 9 तांदळाच्या ढिगावरती आणि 10वा ढीग दत्त महाराजांसाठी करायचा. त्याच्यावरती 9 सुपाऱ्या आणि 10वी सुपारी दत्त महाराजांचे प्रतीक म्हणून ठेवायचं आहे. जर तुम्हाला कलशासाठी सुद्धा खाऊची पाने नाही मिळाली तर तुम्ही त्या ठिकाणी वडाची पण नाही मिळाली, पिंपळाची पण वडाची नाही मिळाली तर तुम्ही आंब्याची पानांनी सुद्धा कलशामध्ये वापरू शकता किंवा मग नुसतंच कलशावरती नारळ ठेवला तरी चालतो. शेवटी देव हा भावेचा भुकेला असतो, भक्तीचा भुकेला असतो. ज्यांना मिळत नाही त्यांच्यासाठी म्हणते हा, पण ज्यांच्याजवळ तेवढी ताकद आहे देवासाठी आणण्याची, करण्याची, त्यांनी नक्कीच करावं, कारण देवाला सर्व दिसतं कोणाची किती ताकद आहे ते. त्याच्यानंतर प्रत्येक सुपारीला स्नान घालायचे. स्नान तुम्ही पंचामृतनी पण घालू शकता किंवा तुमच्याकडे पवित्र नदीचं पाणी असेल, गंगा किंवा कोणत्याही पवित्र नदीचं पाणी असेल, त्या पाण्याने सुद्धा तुम्ही प्रत्येक सुपारीला स्नान घालावे. त्यानंतर पुसून ती पानावर किंवा तुम्ही जे तांदळाचे ढीग, अखंड तांदूळ घ्यायचे, खंडित घ्यायचे नाही, त्याच्यावरती ती सुपारी ठेवावी. आणि त्यानंतर प्रत्येक सुपारीला भस्म लावावे, फूल वाहावे आणि फूल वाहिल्यानंतर प्रत्येक सुपारीला तुम्ही स्पर्श करून मंत्र बोलायचा आहे. पहिल्या प्रत्येक सुपारीला तुम्ही वरती हात ठेवून किंवा सुपारीला स्पर्श करून मंत्र बोलायचा आहे. पहिल्या सुपारीला तुम्ही बोलायचं आहे ओम चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः. नाहीतर तुम्ही दत्तात्रयांपासून सुद्धा सुरू करू शकता, ओम चैतन्य दत्तात्रय नमः. आणि जर तुम्ही स्वामीचे भक्त असाल तर स्वामींचे पण तुम्ही मंत्र बोलू शकता. हे मंत्र तुम्हाला नवनाथांचे 9 सुपाऱ्यांवरती हात ठेवून नवनाथांचे नाव घेऊन तुम्ही 11 वेळा बोलू शकता. जर तुमची ताकद असेल तर तुम्ही एक माळ म्हणजे एका सुपारीला एक माळ म्हणजे 108 वेळा एक मंत्र बोलू शकता. दत्तात्रयाची सुद्धा एक माळ जपावी आणि श्री स्वामी समर्थांची सुद्धा एक माळ जपावी. त्याच्यानंतर तुम्ही अध्याय 34वा वाचावा. वाचणे शक्य नसेल, तुमच्याकडे ग्रंथ नसेल आणि ग्रंथ असेल तर प्रिय दर्शको, सुपारीबरोबर नवनाथाच्या प्रतिमेबरोबर तुम्ही ग्रंथाची सुद्धा पूजा अवश्य करावी. ग्रंथांना सुद्धा फूल व्हावे, ग्रंथांना सुद्धा थोडेसे पाणी शिंपडून पुसून त्यांना भस्म लावावे. ग्रंथाची सुद्धा पूजा जरूर करावी जर असेल तर. आणि ग्रंथात तुम्ही 34वा अध्याय वाचावा, 40वा अध्याय वाचावा आणि त्याच्यानंतर नवनाथाची पूजा झाल्यानंतर तुम्ही नवनाथाची आरती जरूर करावी. आणि आरती झाल्यानंतर जर तुम्ही दुपारी भंडारा ठेवला असेल, दुपारी अन्नदान ठेवला असेल, त्याच्यासाठी तुम्हाला जेवढे जमेल तेवढे तुमचे मित्रमंडळी, शेजारी पाजाऱ्यांना बोलवून नक्कीच जेवण घालावे. कारण मच्छिंद्रनाथाने त्या दिवशी धर्मनाथाला गोरक्षनाथाकडून दीक्षा देवली होती. तर त्या दिवशी गोरक्षनाथाने स्वतः सांगितलं आहे की धर्मनाथ बीजेच्या दिवशी जो भंडारा घालेल, जो दानधर्म करेल, जो जेवण सगळ्यांना देईल त्याच्या घरी लक्ष्मी नांदेल. म्हणून जमेल तेवढ्या नातेवाईकांना बोलवावे आणि त्यांना भोजन द्यावे. आणि प्रसादामध्ये तुम्ही पिठी साखर, सुंठ, खोबऱ्याचा खीस, खसखस याचा प्रसाद नक्कीच वाटावा. आणि जेवणामध्ये मुगाची खिचडी, घेवड्याची भाजी, वडे, दही एवढाच स्वयंपाक करावा, कारण हा नवनाथांच्या आवडीचा स्वयंपाक आहे. आणि हा स्वयंपाक सर्व मित्रपरिवारामध्ये नक्कीच तुम्ही द्यावा, मी दक्षिणा ठेवू नये. आता तुम्हाला मी हे सांगणार आहे की ह्या दिवशी कोणत्या चुका करू नयेत. ह्या दिवशी ज्या माणसाने ही पूजा धरली आहे, ज्या माणूस हे पूजा करणार आहे किंवा स्त्री पूजा करणार आहे, त्यांनी सकाळपासून व्रतस्थ राहावे, उपवास करावा आणि जमेल तेवढं कोणाशी भांडू नये, अपशब्द बोलू नये, रागवू नये, शांत राहावे. आणि दिवसभर आणि त्या रात्रीसुद्धा ब्रह्मचारीचं पालन नक्कीच करावे. पूजकाने दिवसभर निर्व्यसनी राहावे. शाकाहारी तर तुम्ही राहणारच राहात, तरी पण मी सांगते. आणि निदान पूजेच्या दिवशी आनंदी तर तुम्हाला राहायचंच आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल तर संध्याकाळी ती पूजा विसर्जित करू शकता, जर तुम्ही दुपारी भंडारा ठेवला असेल. आणि जर तुम्ही संध्याकाळी भंडारा ठेवला असेल तर दुसऱ्या दिवशी सकाळी विधी त्याची पूजा करून, आरती करून त्याची चौरंगाच्या समोर तुम्ही सुपाऱ्या, 9 सुपाऱ्या आणि दहावी श्री दत्त महाराजांचे प्रतीक असलेली सुपारी पाण्यात विसर्जित करू शकता, ज्याच्यामध्ये तुम्ही सर्व फुले हे घेतले ते सर्व सामान जे विसर्जित करायला घेतले ते तुम्ही पाण्यात विसर्जित करू शकता. जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्या सुपाऱ्या तुम्ही एक कोणताही डब्बा घेऊन त्याच्यावरती लाल कपडा अंथरून त्याच्यामध्ये ह्या सुपाऱ्या पवित्र जागेत ठेवून द्याव्या आणि नवनाथ आपल्या घरात राहत आहे अशी श्रद्धा नक्कीच ठेवावी. ते तुमचे मनोकामना पूर्ण करतील व संसारात सुख मिळेल, ह्या अशी मनोकामना पूर्ण करून संसारात सुख देतील अशी श्रद्धा नक्कीच ठेवावी. प्रिय दर्शको, नवनाथांच्या सुपाऱ्यांवरती हळदी कुंकू वाहू नये, त्यांना फक्त भस्मच वाहावे. मी पुन्हा एकदा सांगते आहे. आणि सकाळी विसर्जन करायचं असेल तर तुम्ही सकाळीसुद्धा विसर्जन करू शकता. प्रिय दर्शक, तुम्हाला वाटते तर 9 मुलांना तुम्ही नवनाथाचे प्रतीक समजून त्यांना पान सुपारी देऊन नवनाथ समजून त्यांची पूजा पण तुम्ही करू शकता. त्या दिवशी बोलते मी.
आणि जर तुम्ही नवनाथ ग्रंथाचं पारायण केलं त्याच्यानंतरसुद्धा जेव्हा सांगता करणार पारायण संपूर्ण झाल्यानंतर तेव्हासुद्धा नवनाथाचं प्रतीक म्हणून 9 मुलांना तुम्ही जेवायला देऊन त्यांची पूजा करू शकता. नाथपूजकांनी शुद्ध कामना अकल्पित रीतीने पूर्ण करतील ह्याच्यावर नक्की श्रद्धा ठेवावी आणि नवनाथ तुमच्या घरात सूक्ष्म रूपाने वास्तव्य करतील ह्याच्यावरती सुद्धा नक्की श्रद्धा ठेवावी. अशी ही नवनाथाची बीज ह्या वर्षी 2024 फेब्रुवारीमध्ये रविवारी 11 तारखेला येत आहे. तर सर्व नवनाथ भक्तांना माझ्याकडून ह्या बीजेची शुभकामना आहेत आणि तुमच्या सर्व इच्छा नवनाथ नक्कीच पूर्ण करतील. तर हा मी छोटासा व्हिडिओ केलेला आहे आणि सर्व सांगण्याचा प्रयत्नसुद्धा केलेला आहे. नक्कीच हा व्हिडिओ सगळ्यांशी शेअर करा आणि नवनाथाची बीज नक्कीच तुम्ही सगळ्यांनी साजरी करा. नमस्कार. ओम नमः शिवाय.